नमस्कार, मी अपर्णा अवधानी
आणि मी Bhagyesh अवधानी.
आज आम्ही आपल्यासाठी सादर करीत आहोत सुप्रसिद्ध लेखक शं ना नवरे यांची भावस्पर्शी कथा स्वभाव.
चला तर ऐकूयात स्वभाव.
वर्षातून एकदा तरी आम्ही सगळे कुटुंबीय कोकणात जाऊन येतो. गेली सात आठ वर्ष तरी आमचा हा नेम आहे. माझ्या स्नेहांचे चुलत बंधू हरितात्या यांच्याकडे आमचा एक दोन दिवसांचा मुक्काम असतो. प्रवासाचा कार्यक्रम ठरला की मी हरितात्यांना पत्र पाठवून आमच्या येण्याचा दिवस, वेळ, किती जण येणार आहे, किती दिवस मुक्काम करणार इत्यादी सविस्तरपणे कळवतो. शक्यतो दिवसा उजेडी तिकडे पोहोचता येईल या अंदाजाने आम्ही इथून प्रस्थान करतो. सात आठ वर्षांपूर्वी पहिल्यांदा आम्ही हरितात्यांकडे गेलो. पाच मिनिटात त्यांच्या घरचे अगत्य आम्हाला जाणवले. त्यांचे सगळे कुटुंब सहजपणे आमच्या तैनातीला लागले. हरितात्यांच्या पत्नीने चुलीचा ताबा घेतला. तिघी मुली आईच्या हाताखाली राबायला लागल्या. धाकटीने आमच्या नातवंडांना उचलून मागल्या हिरव्यागार परसात फिरायला नेले. मुले आडाचे पाणी काढण्यात, चुलाणा पेटवण्यात गुंतली. आडावर जाऊन हातपाय धुवून आम्ही घरात आलो तर गरमागरम चहा घेऊन हरितात्यांच्या पत्नी समोर हजर झाल्या. आम्ही संकोचून गेलो. आम्ही शहरातली माणसे म्हणून जेवायला ताटं वाट्या मांडण्यात आल्या. पानात चटणी, कोशिंबीर, पोळ्या, बटाट्याची भाजी वगैरे शहरी पदार्थ. आम्ही हरितात्यांना म्हटले, आमच्यासाठी मुद्दामून असं काही करू नका. तुमचा रोजचा स्वयंपाक असेल तोच आम्हाला चविष्ट वाटेल आणि आमच्या नेहमीच्या पेक्षा वेगळं सुद्धा. आणि मुख्य म्हणजे या ताट वाट्या नकोत. स्वच्छ हिरवीगार केळीची पानं आम्हाला जास्त आवडतील.
मग तर सगळेच सोपे झाले की हो. इथं बटाटे, गहू चटकन मिळत नाहीतच आणि शिवाय परसात हव्या तेवढ्या केळी आहेत.
तेव्हापासून आम्ही कोकणात हरितात्यांकडे उतरलो की केळीच्या स्वच्छ पानांवर आमचे साधे पण चविष्ट जेवण होते. आम्ही शहर विसरतो आणि हरितात्यांचे कुटुंबही आम्ही शहरचे आहोत हे विसरून जाते. दोन चार दिवसांचा मुक्काम खूप घरगुती, खूप जिव्हाळ्याचा ठरतो. तिथून परत निघताना त्यांचे आणि आमच्या कुटुंबियांचे डोळे पाणावतात. कोकणात जाणे हे आम्हाला नेहमीच आवडीचे झाले आहे. हातपाय धुवून चहा घेईपर्यंत आम्ही शहराला विसरून जातो. सगळे कुटुंबीयच झालेलो म्हणून चहा घेताना सगळ्यांच्या सगळ्या चौकशा चालू होतात.
मधल्या दारात उभ्या असलेल्या हरितात्यांच्या पत्नी, आता त्या वहिनी झालेल्या आहेत, त्या विचारतात, जेवणाचा बेत? हरितात्यांना का कोण जाणे हा प्रश्न कधी आवडत नाही.
त्यात विचारायचे काय? ते काय पाहुणे मंडळीत? एकदा त्यांनी मोकळेपणी सांगून ठेवलंय ना.
मग वहिनी असतात. आमच्या शहरी मनाला हरितात्यांचा चढलेला आवाज खटकतो. वहिनी बिचाऱ्या सदान कदा इतक्या राबत असतात, त्यांच्यावर आमच्या देखत असा आवाज चढवायचा आणि विचारला प्रश्न म्हणून काय झाले? आणि वहिनी त्यावर हसतात म्हणजे तरी काय? स्त्रीत्वाच्या हक्कांची, स्त्रीत्वाच्या मानाची जाणीव अजून कोकणापर्यंत पोचलेलीच नाही. कमाल आहे. गेल्या वर्षी आम्ही सालाबादाप्रमाणे कोकणात गेलो. प्रवासात गाडीची दुरुस्ती निघाली आणि आम्हाला हरितात्यांच्या घरी पोचायला रात्रीचे बारा वाजले. हरितात्यांचे घर झोपलेले होते. आम्ही हाका मारल्या, गाडीचा हॉर्न वाजवला. हरितात्या टॉर्च घेऊन बाहेर आले. आम्हाला सगळ्यांना पाहून ते आश्चर्यात पडल्यासारखे दिसले. आमचं पत्र मिळालं ना? मी साहजिकपणे विचारले.
नाही मिळालेले. केव्हा टाकले होते?
जवळजवळ दोन आठवड्यांपूर्वी. वाटेत गाडीने फार त्रास दिला, ती दुरुस्त होईपर्यंत उशीर झाला.
झाला तर झाला हो.
हरितात्या मोकळेपणी म्हणाले. एकदा मनात आलं राजापूरला मुक्काम करून उद्या सकाळीच यावं, पण म्हटलं तुम्ही वाट पाहाल, उगाच काळजी कराल.
पत्रच आलेलं नाही ना.
आम्हाला आता अवेळी पोचण्याची लाज वाटू लागली. आम्ही काही बोलणार एवढ्यात हरिताताच बोलले.
काही वाटायला नको. मग घरची माणसे म्हणायची कशास? चला आधी घरात व्हा.
हरितात्यांच्या मागून आम्ही घरात शिरलो. हरितात्यांनी भराभरा दिवे लावले. ओटीवर मुले निजली होती, त्यांना बकोट धरून उठवले. निजू देत हो, त्यांना कशाला उठवतात एवढ्या रात्री? तोपर्यंत मुले बिचारी उठून बसली. डोळे चोळून आमच्याकडे पाहू लागली. आम्हाला पाहून त्यांना झोप मोडल्याचे काही वाटेनासेच झाले. त्यांनी चटकन आपली अंथरुणे गुंडाळली.
जा वर जाऊन गाडीतले सामान वगैरे काढून आणा.
हरितात्यांनी मुलांना फरमावले. नको तात्या, आम्ही जाऊन आणू ना सामान. दोन खेपात सगळं सामान येईल. आम्ही उठलो.
काही नको, प्रवासात दमले असाल, बसा जरा स्वस्थ.
मुलांना गाडीकडे गाडीकडे पिटाळून हरितात्यांनी मधल्या दाराची कडी खळाखळा वाजवली. बहिणींना मुलींना उठवले. आम्हाला दर क्षणाला शरमल्यासारखे वाटू लागले.
वहिनींना उठावं लागलं भरत्या वेळी, ही चोरट्या आवाजात म्हणाली. दिवसभर दमणूक होते त्यांची.
दमणूक होत नाही कोणाची.
हरितात्यांनी लगेच प्रतिप्रश्न टाकला.
आता इतक्या लांबून तुम्ही सर्वजण आलात, ती दमूनच ना.
दार उघडून वहिनी बाहेर आल्या. तोंडावरची झोप त्या आवरत होत्या. पत्र वेळेवर न पोचल्यामुळे हा सगळा गोंधळ.
आता गोंधळाचे राहू द्या.
हरितात्यांच्या अंगात बळ संचारले. त्यांनी वहिनींना चहा करायला सांगितला. कुणाला आडाचं पाणी काढायला तर कुणाला ओटीचा केर काढून आमची झोपण्याची व्यवस्था करायला. जणू मध्यान रात्र ते विसरलेच होते. तात्या, आम्ही फक्त चहा घेऊ आणि पडू. साडेबारा होत आले.
छान, म्हणजे जेवणार नाही तुम्ही?
अहो, वाटेत खूप खाणं झालंय आमचं.
अहो खाणं म्हणजे जेवण नाही, ते काही चालायचं नाही. आधी हातपाय धुवून चहा घ्या. अर्ध्या एक कलाकार जेवण तयार होईल.
अहो पण.
पण काय, हे काय पंचपक्वानाचे जेवण आहे? भात पिठल्याला कितीसा वेळ? वर्षातून एकदा तुम्ही मंडळी येणार.
वहिनींनी चूल पेटवून चहाचे आधान ठेवले. आम्ही मागील दारी हातपाय धुवायला गेलो. हरितात्या म्हणजे ग्रेटच दिसतात, आमच्यापैकी एकाने हळूच शेरा दिला. हा काय स्वभाव झाला? पोरांना वहिनींना कसं उठवलं ते पाहिलं ना? काही विचारच नाही करायचा कशाचा. झोपेत असतं माणूस, हलक्या आवाजात हाक मारावी, हळू उठवावं, काही माणुसकीच नाही. हुकूम द्यायचे आणि सगळ्यांना कामाला झुंपायचं. यांना दया माया असेल असं काही दिसतच नाही. आमचा चहा झाला, पण तो नेहमीसारखा घशात काही उतरला नाही. दहा मिनिटात जेवण होईल, वहिनी दारात येऊन म्हणाल्या. त्यांच्या चेहऱ्यावरची झोप आता पार पळालेली दिसली. हरितात्या जरासे अस्वस्थ वाटले.
एक वेगळाच प्रश्न उपस्थित झालाय.
ते जराशाने बोलू लागले.
तुम्हाला ताट वाट्या ठेवायला लागणार, केळीची पानं काही मिळणार नाही.
का, केळी काढल्यात की काय परसातल्या?
छे हो, भरपूर आहे.
मग?
रात्री केळीला उठवायचं म्हणजे
हरितात्यांचा आवाज भावूक झाला.
दिवे लागणीनंतर झाडं लगेच झोपी जाणारी, त्यांना उठवायचे नसते झोपेतून, पाप असते.
आम्ही सर्वांनी एकमेकांकडे पाहिले. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आला होता, वहिनींना मुलांना धडाधडा उठवणारे तुम्हीच ना?
हरितात्या आपल्याच प्रश्नात गुरफटलेले.
आता पानांसाठी केळी जागे करायचे तर त्यात दोघी तिघी पोटुश आहेत. म्हणाला ताट वाट्या नको, केळीची पानेच हवेत, तर त्याला तसा एक पर्याय दिलाय शास्त्रानं.
कोणता पर्याय?
अक्षता घेऊन केळीवर हळूच टाकायची. केळी जागी झाली की मग तिची क्षमा मागून पानं कापायची.
हरितात्यांचा आवाजच सांगू लागला. केळीला अवेळी उठवणे त्यांच्या अगदी जीवावर आले होते. आम्ही त्यांच्याकडे बघत राहिलो. प्रत्येकाच्या मनात आले, माणसाच्या स्वभावाचा नेमका अंदाज कधी बांधता येत नाही हेच खरे. त्या रात्री मग ताटवाट्या घेऊनच आम्ही जेवायला बसलो. ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा.
या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा.
धन्यवाद.